इकडे मंत्री गिरीश महाजन आणि एकनाथ खडसेंमध्ये पुन्हा एकदा समेट घडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं रक्षा खडसे यांनी ABP माझाशी बोलताना सांगितलंय. दरम्यान जळगाव जिल्ह्यामध्ये केळी क्लस्टर मंजूर झाला असून ते लवकरच सुरू होणार असल्याची माहिती देखील केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी दिली आहे. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर नेवे यांनी.
केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर आज पहिल्यांदा पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि या सगळ्याच्या संदर्भात स्वतः रक्षाताई खडसे आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, काय पत्रकार परिषद होती, काय विषय होता हा सगळा?
आज पत्रकार परिषद ही मी पहिल्यांदा म्हणजे मंत्री झाल्यानंतर पहिली पत्रकार परिषद आज माझी इथे जळगाव रेस्ट हाऊसला झाली. आणि मुख्य जो विषय होता की बनाना क्लस्टर जळगाव जिल्ह्याचं हे डिक्लेअर झालेलं आहे केंद्राच्या हॉर्टिकल्चर योजनेमध्ये, की ज्यासाठी मागच्या 4 वर्षापासून मी प्रयत्न करत होती. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की जळगाव जिल्हा हा केळीसाठी प्रसिद्ध आहे. अनेक वेळा विषय इथे निघाले की केळीसाठी इथे काही केलं जात नाही किंवा उद्योग आणले जात नाही. तर या क्लस्टरच्या माध्यमातून एक मोठी चालना जळगाव जिल्ह्यातल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार आहे. या क्लस्टरच्या अंतर्गत इथे इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं जाणार आहे की ज्या माध्यमातून लोकांना केळीच्या संदर्भात सगळी माहिती दिली जाणार आहे. अवेअरनेस प्रोग्राम इथे केले जाणार, इथे हायटेक लेवलची लॅब इथे उपलब्ध केली जाणार आहे. एक्सपोर्ट आपण जास्त केळी इथून कशी करू शकू याच्यासाठी सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही इथे उभं करायचा प्रयत्न करतोय. कारण की आज आपण बघू शकतो की म्हणजे एका दिवसाला 10,000 टन केळी माल इथे म्हणजे उत्पन्न होत असतो, पण पाहिजे तसं एक्सपोर्टचं मार्केट असून सुद्धा आम्ही करू शकत नाही, कारण आमच्याकडे फॅसिलिटी इथे नाही आहे, इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे खूप कमी प्रमाणामध्ये इथून केळी एक्सपोर्ट होत असते आणि जास्त डोमॅस्टिक मार्केटवर अवलंबून असते आणि त्यामुळे बऱ्याच वेळा मार्केटही खाली जातं. जे व्यापारी आहेत ते पण त्यांची मनमानी इथे करत असतात. म्हणून एक मार्केटही स्टेबल झालं पाहिजे, चांगलं इंटरनॅशनल मार्केट शेतकऱ्यांना उपलब्ध झालं पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांना चांगले पैसे.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.